ऐका हो ऐका, हा हा
ऐका हो ऐका, ऐका हो मंडळी, नवरदेवना बापले साडी चोळी आणि नवरदेवनी मायले धोतर जोडा.
हा हा हा
नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
महानगरपालिकेमार्फत सावळा गोंधळ यांनी सावळा गोंधळ भले करत राहावा, पण गावाचं जे आज उच्चांक गाठला आहे प्रदूषणाचा, त्या प्रदूषण पातळीसाठी उपाययोजना महानगरपालिका करायला तयार नाही. माझ्या माहितीप्रमाणे वारंवार महाराष्ट्र शासन अहवाल सादर करते, त्या अहवालाचा यांना काही घेणं देणं नाही. मालेगावची जनतेचा श्वास ज्या दिवशी थांबल त्या दिवशी हे करतील असं मला शंका वाटायला लागली. म्हणून आपण कुठल्या पक्षातर्फे नाही, आपण नागरिक आणि व्यापारी म्हणून त्यांना जाग येण्यासाठी हा मोर्चा त्यांच्याकडे नेतो आहे आणि त्यांना समंजसपणे विचारू का बा तुम्ही आमच्या म्हणण्याप्रमाणे उपाययोजना करणार आहात किंवा नाही. उपाययोजना आपण निवेदनमध्ये नमूद केलेल्या आहेत. आता आपण या माध्यमातून एक शिष्टमंडळ म्हणा किंवा मोर्चा म्हणा का काय म्हणा, मोर्चा म्हणजे तो फार राजकीय पक्षांचा असतो, आपला हा गरिबी हटाव मोर्चा आहे. तरी आपण दोन दोनच्या उपस्थितीत हिंदू मुस्लिम बांधवांनी आज महानगरपालिकेवर पोहोचायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला. प्रदूषण हटाव, प्रदूषण हटाव, प्रदूषण हटाव, प्रदूषण हटाव, प्रदूषण हटाव, अरे प्रदूषण हटाव, प्रदूषण हटाव, प्रदूषण हटाव.
मालेगाव शहरातील तमाम हिंदू मुस्लिम नागरिक मनपा प्रशासनात जाब विचारण्यासाठी मनपाच्या प्रवेशद्वारासमोर येऊन त्यांना निवेदन सुपूर्द केलं आहे. आंदोलनाचा उद्देश एक आहे का मालेगाव शहरात अत्यंत मोठ्या प्रमाणात हवा प्रदूषित असून वातावरण फाउंडेशन, महाराष्ट्र शासन यांनी आमच्या मालेगाव शहराला एक नंबर दिलेला आहे. कशामुळे? हवा दूषित, त्यांना बक्षीस नाही दिलं. मी म्हणतो अनेक दिवसापासून तो अहवाल यांच्याकडे आलेला आहे, यांच्याकडे पाहायला वेळ नाही. तो अहवाल वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर लोकांना कळालं का बुवा अशा अशा पद्धतीने आहे. आजपर्यंत लोक घशाचा त्रास, डोळ्याचा त्रास, हॉस्पिटलमध्ये जाणं आणि डॉक्टरांचं बिल देणं, त्याची कोणी दखल घेत नाही का बा यांना आजार काय, कारण काय. आपण नेहमीच म्हणतो घराचं बाळ आजारी पडलं चौकशी करतो, बाईला बोलतो, पण इथे बोललं पाहिजे. म्हणून आम्ही व्यापारी आणि नागरिकांनी आणि अनेक संघटनांनी ठरवलं का यांना आपण जाब विचारू का बा मालेगाव शहरात बेकायदेशीर प्लास्टिक कारखाने ते तुम्ही का बंद करत नाही? सायजिंगमध्ये काही नियम असतील, नियमावळी असतील, उद्योग बंद नाही झाला पाहिजे मी त्या मतात, पण त्या नियमावळीप्रमाणे ते सायजिंगवाले ते नियम वापरत नाही, त्याच्यातनं रुई उचते आणि त्या रुईमुळे मालेगाव शहरातली जे मजूर आहेत त्यांचं सुद्धा जीवन धोक्यात आलं. हद्दपार झालेले आजार आजही तुम्हाला मालेगाव शहरात पाहायला मिळतील, जेणेकरून ही मालेगावची जनता त्रस्त आहे. मालेगावच्या जनतेचा एकच शासनाचं किंवा महानगरपालिकेचं जे काही अनुदान मिळतं शासनाकडून ते फक्त हे लाटून घेतात. मी म्हणतो ज्या कारणासाठी येतो तो पैसा तिथे वापरला जात नाही. हजार कोटीचं बजेट असून त्यांना आरोग्याचं कोणतंही सोयरसुतक नाही. म्हणून आम्ही आज हा निषेध ढोल बजाव आंदोलन केलं, त्यांचा सत्कार बी करणार होतो आणि त्यांना निषेध बी करणार होतो. सत्कारसाठी आम्ही साडी चोळी कमिशनर साहेबांना आणली होती आणि धोतर जोडा आणला होता मॅडमला, पण मॅडमने सांगितलं नाही नाही आम्ही नाही घेऊ शकत, तुमचं काम करू, ठीक आहे, आमचे पैसे वाचले. कारण की याच्या अगोदर एकवीस वर्ष पूर्ण झाल्यावर एकवीस साड्या आणल्या होत्या, तेव्हा यांनी घेऊन टाकलं होतं. तेव्हा तुम्ही म्हणले काय निर्लज्ज आहेत, घेऊन टाकलं, म्हणून त्यांना आता थोडीफार लाज वाटली म्हणून त्यांनी घेतलं नाही. ठीक आहे, असो, आमचं काही म्हणणं नाही, त्यांनी काम केलं पाहिजे. मालेगावकरांचं आरोग्य हे सुजलाम सुफलाम राहिलं पाहिजे. जर आरोग्य धोक्यात आलं तर त्याला मालेगाव.